नमस्कार, जय महाराष्ट्र. काल धर्मवीर आनंद दिघे यांच्या जयंतीनिमित्त ठाण्यात शक्तिस्थळावर गर्दी उसळेल असा अंदाज असल्याने पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाल्यानंतर त्यांच्यासोबत गेलेल्या सदस्यांनी धर्मवीर आनंद दिघे यांच्या स्मृतीस अभिवादन करण्यासाठी धाव घेतली होती. त्यावेळी मात्र पदाधिकारी आणि कार्यकर्तेही मोठ्या संख्येने उपस्थित होते. दिवसेंदिवस ठाण्याच्या राजकारणात झालेला बदल, शिवसेनेचा बालेकिल्ला म्हणून ओळखलं जाणारं ठाणे मात्र आता विभागून गेलं आहे. शिवसेनेत फूट पडल्यानंतर दोन गट पडले, त्यामुळे दिवंगत धर्मवीर आनंद दिघेंचे शिष्यही विभागले गेले. माजी आमदार रवींद्र फाटक, ठाणे जिल्हाप्रमुख नरेश म्हस्के, माजी महापौर रमेश वैती शिंदे गटात गेले, तर खासदार राजन विचारे यांच्यासह दिघे यांचे पुतणे तथा जिल्हाप्रमुख केदार दिघे ही मंडळी ठाकरे गटासोबतच राहिली. शिंदे मुख्यमंत्री झाल्यावर शक्तिस्थळावर जशी गर्दी शिवसैनिकांची होती तशी गर्दी मात्र काल धर्मवीरांच्या जयंतीच्या दिवशी मुख्यमंत्री शिंदेंबरोबर पाहायला मिळाली नाही. ज्या ठिकाणी कार्यक्रम सोहळा होता तेथील मैदानही गर्दी भरू न शकणारी होती, त्यामुळे गर्दी ओसरली असं म्हणावं लागेल. मात्र ही गर्दी का ओसरली? शिंदेंचं ठाण्यातील प्रस्थ कमी झालं का? शिंदेंचे पदाधिकारी नाराज आहेत का? या चर्चांना या गर्दी नसल्याने उधाण आलं आहे.